आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
चिपरी येथील सचिन कांबळे यांनी सापडलेला मोबाईल परत केला. चिपरी येथील राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष सचिन कांबळे यांना काही दिवसापूर्वी मोबाईल सापडला होता. तो मोबाईल कोणाचा आहे याची खात्री करण्यासाठी त्यांनी अनेक दिवस प्रयत्न केले, परंतु शोध लागत नव्हता. काही दिवसानंतर त्यांना एक फोन आला की माझा मोबाईल हरवलेला आहे. त्यावेळी सचिन कांबळे यांनी खात्री करण्यासाठी त्यांना मोबाईलविषयी खानाखुणा विचारल्या व मोबाईल त्याचाच आहे याची संपूर्ण खात्री करून घेतली. तदनंतर तो मोबाईल मालकाला परत करण्यात आला. या प्रामाणिकतेबद्दल समाजातून त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे आणि त्या मोबाईल मालकाला देखील आपला मोबाईल परत मिळाला याचा खूप आनंद झाला होता. त्यांनी सचिन कांबळे यांचे हृदयपूर्वक आभार व्यक्त केले.
हा मोबाईल मला गेले दीड दोन महिन्याच्या मागं मला हा मोबाईल गावलेला होता आणि अ, हा मोबाईल अ, ज्यांचा आहे त्यांचा मी परत करत आहे, कारण अ, मला काही कारणास्तव माझ्या घरगुती कामानिमित्तानं मला काही वेळ मिळाला नाही यांच्यापर्यंत संपर्क करायला, कारण यांचा मोबाईल मी सायलेंटच होता, तसाच ठेवला होता. त्याच्यावरती जे फोन्स येत होते तर ते मी अ, मोबाईल कधीच बघितला नसल्यामुळं मला त्यांचं काही कळालं नाही. आणि आता ज्यावेळेला मी चार दिवसामध्ये हा मोबाईल घेतला माझ्याकडं, त्या दरम्यान मला फोन आल्यावर मी त्याला एकट्याला मी सांगितलं की असंच झालेलं आहे आणि अं, हा मोबाईल त्यांच्यापर्यंत पोचवायचा. ते बरोबर कॉन्टॅक्ट झाला आणि आज ह्या दिवशी त्यांनी मोबाईल मालक हा स्वतः इथे येऊन मोबाईल माझ्याकडून घेत आहे. हं? तुमचं नाव सांगा.
योगेश सुरेश पाटील यांना मोबाईल गावलेला होता दीड महिन्यानंतर पूर्वी. आम्ही ड्युटीला असताना माझा मोबाईल पडलेला होता खिशातून, यांना गावलेला होता, त्यांनी आज मला परत दिलाय.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.